नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की या ब्लाऊज हा जो ब्लाऊजचं पेपर पॅटर्न कसं काढलं आणि ते पेपर पॅटर्न पिसावरती कसं ॲडजस्ट करायचं, जरी आपल्याकडे कमी पीस असेल आणि साधा ब्लाऊज असेल तर तो कसा ॲडजस्ट करायचा ते सविस्तर आपण पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या ब्लाऊजचा म्हणजे बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज जो असतो तर तसा साधा ब्लाऊज आहे, तर त्याचा फ्रंट पार्ट कशा पद्धतीने स्टिच करायचा ते सविस्तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर बघा, फ्रंट पार्टसाठी लागलेले लागणारे सगळे पॅटर्न मी बाजूला काढलेले आहेत. बटन पट्टी, क्रॉस पट्टी, कटोरी आणि साईड पीठ साईड पीस या पद्धतीने सगळे भाग मी काढून घेतलेले आहेत. तर बघा, आता आपण कटोरी घेतलेली आहे. तर कटोरी बघा फक्त अर्धी या साईडला करून घेतलेली आहे आणि मध्ये खुणा केलेली आहेत, कारण उलटं सुलटं किंवा लेफ्ट राईट असं होऊ नये तर त्यासाठी बघा दुसरीही सेम त्याच पद्धतीने अर्धी केली आणि याला टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे ती चुकूनही पुन्हा उलटी सुलटी होणार नाही. तर बघा, हा जो टक्स पॉईंट आपण कटिंग करताना काढलेला होता तर तो टक्स पॉईंट एकमेकांवरती आता मी मांडलेला आहे. आणि जरी तुम्ही टक्स पॉईंट काढलेला नसेल तरी फक्त साईडचे जे दोन भाग आहेत ते एकमेकांवरती ठेवायचे आणि या पद्धतीने दीड इंचाची आणि अडीच इंचाची खूण करून घ्यायची तरीही चालतं. आणि बघा, आता इथे मी या पद्धतीने टीप टाकून घेत आहे. बरोबर तिरकी लाईन आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. दुसरीही टीप लगेच टाकून घ्यायची. दुसरी टीप मात्र टाकताना आपल्याला दोरा कट करायचा नाही, डायरेक्ट टीप टाकून घ्यायची. म्हणजे एकच वेळेस दोरा लावला तर दोन्ही टिपा कंप्लीट करून घ्यायच्या. आणि बघा, लुक खूप सुंदर आलेला आहे. ब्लाऊज पीस हा एकदम मऊ असल्यामुळे तो खालच्या बाजूला सरकला जातो. कॉटनचा जर ब्लाऊज असेल तर एकदम टाईट दिसला असता, तुम्हाला लक्षात आलं असतं. तर बघा, माझ्याकडे जो पीस अवेलेबल होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला शिवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे दीड आणि अडीचचं मार्किंग करायचं आहे आणि टिप टाकून घ्यायची आहे. दोन टिपा टाकायच्या आहेत कटोरीच्या दातासाठी, ज्या टिप टाकतो आपण त्या दोन टाकायच्या आहेत. तर बघा, इथे आता आपल्याला दोन्ही कटोऱ्या रेडी झालेल्या आहेत, म्हणजे एक लेफ्टची आणि एक राईटची असं व्हायला हवंय. एखाद वेळेस काय होतं, दोन्ही राईटच्या होतात किंवा दोन्ही लेफ्टच्या, असं नको आहे. तर बघा, आता इथे काय केलेलं आहे, आपण साईड पीस घेतलेला आहे. या बाजूचा एक साईड पीस आहे आणि या बाजूचा एक साईड पीस आहे, दोन्ही बाजूला घेत आहे मी आता. त्यानंतर बघा, कटोरीवरती हा साईड पीस उलटा ठेवलेला आहे आणि इथे कटोरीचा पाव इंच टोक बाहेर आलेला आहे आणि इथे व्यवस्थित जोडून घ्यायचा. जिथे पाव इंच टोक बाहेर आलेला आहे तिथपासून आपल्याला टिप स्टार्ट करायला सुरुवात करायची आहे. बघा, माझं जे कटोरी कटिंग आहे तर त्या कटिंगवरून मी इथे तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते. तर बघा, खालच्या बाजूला कटोरी अजिबात कमी किंवा जास्त झालेली नाही, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट इथे पुरलेली आहे.
तर बघा तुम्हाला उघडूनही दाखवते. तर बघा किती व्यवस्थित वरी आणि खाली कुठेही कमी किंवा जास्त नाहीये, एकदम परफेक्ट कटोरी या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केलात तर पुरून जाईल. आता दुसऱ्या साईडचाही साईड पीस याला जोडायचा आहे. अगोदर आपण काय केलं होतं, साईड पीस कटोरीवर घेतला होता. आता तसं न करता कटोरी साईड पीसावर आपल्याला उलटी मांडायची आहे, म्हणजे टीप टाकायला सोपं जातं. तर बघा इथेही सेम तीच प्रोसेस, पाव इंचाचं कटोरीचं टोक पुढच्या साईडला घ्यायचं आहे आणि साईड पीसचं टोक आतल्या साईडला येईल या पद्धतीने एकावरती एक मांडायचं. बघा इथेही साईड पीस आणि कटोरीचा भाग कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही, सेम आलेला आहे. दोन्ही साईडच्या दोन दोन टिपा टाकून झाल्यावर तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळेलच. तर बघा इथे मी दोन्ही टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे बघा किती व्यवस्थित इथे आलेलं आहे. साईड पीस जोडल्यानंतर बघा एकदम नॉर्मल एक टिपचं अंतर कमी जास्त आहे, एवढं तर चालतं, जास्त नाही चालणार. तर बघा आता क्रॉस पट्ट्या आहेत, दोन क्रॉस पट्ट्या आपण बाजूला करून घ्यायच्या आहेत, दोन दुसऱ्या बाजूसाठी ठेवायच्या. तर बघा एक क्रॉस पट्टी आतल्या साईडला लावायची आणि एक उल वरच्या साईडला लावायची आहे. बघा एक आत लावलेली, एक वरच्या साईडला या पद्धतीने, आणि याचंही टोक थोडंसं पुढं आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे जो टक इथे आहे क्रॉसपट्टी सॉरी कटोरीचा जो टक्स आहे इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि टिप टाकून घ्यायची आहे. जिथपर्यंत आपण फोल्ड केलेला आहे बघा फोल्ड कसा करायचा या पद्धतीने फोल्ड करायचा आणि इथे कटोरी क्रॉ क्रॉसपट्टीवर ठेवायची आणि पुन्हा वरची क्रॉसपट्टी त्याच्यावरती झाकून त्याला टिप टाकून घ्यायची आहे. आता बघा हे तीनही पीस एकत्र यावेत या पद्धतीने ठेवायचे सरळ लाईनमध्ये आणि याला टिप टाकून घ्यायची आहे. सेम दुसराही भाग त्याच पद्धतीने जोडायचा आहे. एक क्रॉसपट्टी खालच्या साईडला, एक वरच्या साईडला आणि त्याचं टोक जे आहे अर्धा ते पाव इंच पुढच्या साईडला आलंच पाहिजे, तरच ती व्यवस्थित बसेल आणि लुकही खूप छान येतो. बऱ्याच वेळेस मैत्रिणी कटोरी आणि क्रॉसपट्टी जोडून घेतात, पण काय होतं की त्यांची क्रॉसपट्टी पूर्णपणे आत जाते आणि कटोरी बाहेर येते. असं होत असेल तर सेम या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी जोडू शकता. अशी जर जोडली तर ते आत बाहेर होणार नाही. तर बघा इथे दुसऱ्याही साईडची मी क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. बऱ्याच जणींना क्रॉसपट्टी जोडता येत नाही, त्यामुळे सावकाश आणि व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या. तर बघा इथे दोरे साईडला आलेले होते ते मी कट करून घेतलेले आहेत. आता बघा एक क्रॉसपट्टी वरच्या साईडला घ्यायची, एक खालच्या साईडला घ्यायची आणि हा जो मधला भाग उरलेला आहे तो तो या पद्धतीने राऊंड राऊंड करायचा आहे. आणि त्यानंतर बघा इथे साईडने टीप टाकून घ्यायची आहे त्याला, आणि टीप टाकताना मात्र तीनच्या पॉईंटची टीप टाकत चालायची आहे.
तर बघा सेम त्याच पद्धतीने एक क्रॉसपट्टीवरी एक खाली मधला भाग जो आहे तो राऊंड करून इथे टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर पहा इथे मी टिप टाकून घेतलेली. आता हा दोन्ही भाग जे आहेत ते आतले बाहेर ओढून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडला क्रॉसपट्टीवरती दाबटीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे जो ब्लाऊज आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थित तयार होतो. तर बघा इथे मी या पद्धतीने इथे जोडून घेतलेलं आहे किंवा दाबटीप टाकून घेतलेली आहे. दुसऱ्याही भागावरती सेम त्याच पद्धतीने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर या अशा पद्धतीने माझा फ्रंट बऱ्यापैकी रेडी झालेला आहे. आता याला फक्त आपल्याला काय बाकी आहे तर याला आपण बटन पट्टी, काच बटन पट्टी आणि हुकलूक पट्टी या दोन्ही पट्ट्या जोडणार आहोत. तर त्या कशा जोडायच्या बघा, दोन्ही भाग सेम आलेले आहेत, कमी जास्त झालेले नाही आहेत. तरीही बटन पट्टी लावल्यानंतर पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं. तर बघा आता ही जी बटन पट्टी आहे तर ती आहे पाठीच्या गळ्यामध्ये निघलेली. तर ती अगोदर आपण उजव्या भागावरती आतल्या साईडला बघा हा उजवा भाग आहे त्याला आतल्या साईडला इथे लावणार आहे. त्या अगोदर मी इथे धागे वगैरे कट करून घेणार आहे. तर बघा इथे ही पट्टी जी आहे आत अर्धा इंच फोल्ड केली आणि त्यानंतर कपडा दुमडवून घेऊन इथे तीनच्या पॉईंटची एक टीप टाकायची. टीप टाकताना नेहमी स्टार्टिंगला लॉक करून घ्यायचं आहे. आता बघा हा जो कपडा आहे तो या साईडला पलटी करायचा आणि याच्यावरती एक दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकली म्हणजे आपलं काम जे आहे ते पूर्ण फिनिशिंग सोबत येतं. आता ही जी पट्टी आहे तर सुलट्या भागाकडे बघा जिथे आपण टीप टाकली होती त्या टिपेच्या थोडंसं पुढे येईल या पद्धतीने दुमडवून घ्यायची आहे. आणि याच्यावरती एक टीप टाकून घेऊयात आपण. सरळ लाईनमध्ये इथे टीप टाकून घ्यायची. तर बघा ही पट्टी मी जोडून घेतलेली आहे. हा भाग पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या भागावरची पट्टी कशी जोडायची तर बघा आपण ज्या दोन दोन इंच दीड दीड इंचाच्या पट्ट्या काढलेल्या होत्या त्यातलीच ही एक पट्टी आहे. ती मी बघा अर्धा ते पाव इंच या पद्धतीने फोल्ड करून घेतलेली. आणि आता ही उजव्या साईड डाव्या साईडचा भाग आहे. डावा साईडचा भाग जो आहे तो सुलटा ठेवायचा आणि सुलट्या भागावरती ही पट्टी अर्धा इंच फोल्ड करून ठेवायची आहे. आणि इथेही तीनच्या पॉईंटने टीप टाकायची. सेम त्याच पद्धतीने पट्टी बनवायची आहे. आता हा भाग साईडला फोल्ड करायचा आणि याच्यावरतीही दाबटीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे.
सेम या पद्धतीने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि याच्यावरती साईडने एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा ही पट्टी जी आहे ती पूर्णपणे मी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेली आहे, थोडीही बाहेर येऊ दिलेली नाही. त्यानंतर आता हे जे वर खाली कुठे कपडा शिल्लक उरलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा हा जो कपडा आहे तो कट करून घेऊया. दोन्ही कपडे मी इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे बटनपट्टी पूर्णपणे चेक करणार आहोत. तर बघा इथे मी बटनपट्टी चेक करणार आहे. बघा खालच्या साईडला आणि वरच्या साईडला पाहू शकता कुठेही कमी किंवा जास्त नाहीये, एकदम परफेक्ट पट्टी झालेली आहे. गळाही पाहू शकता, गळ्याचा आकार किती सुंदर आणि गोल आलेला आहे. तर तर बघा आता इथे मी कफ ठेवून तुम्हाला दाखवत आहे लुक कसा आलेला आहे. कपडा मऊ असल्यामुळे तो खालच्या साईडला पडला जातो आणि कटोरीचा लुक व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी मी ते कफ ठेवून आणि विदाऊट कफच्या दोन्ही प्रकारे ते दाखवलेले आहेत. कफ ठेवला म्हणजे त्याचा आकार दिसतो. तर बघा आकार आपण घातल्यानंतरही सेम याच पद्धतीने येणार आहे, कुठेही गुड्या वगैरे येणार नाहीयेत. तर बघा या पद्धतीने मी याचं स्टिचिंग फ्रंट पार्टचं दाखवलेलं होतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.